नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय आपण घेणार आहोत शासकीय जमिनीवरील अतिक्रमण प्रतिबंध, निष्कसित करणे, फिर्याद दाखल करणे. दिनांक 10 ऑक्टोबर 2013चा शासन निर्णय हा आहे. तर शासकीय जमिनीवरील अतिक्रमण प्रतिबंध, निष्कसित करणे, फिर्याद दाखल करणे, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन परिपत्रक दिनांक 10 ऑक्टोबर 2013. ह्या शासन निर्णयामध्ये एक संदर्भ दिलेला आहे. शासन परिपत्रक दिनांक 7 सप्टेंबर 2010. ह्या शासन निर्णयाची प्रस्तावना आहे. शासकीय जमिनीवरील अतिक्रमणास प्रतिबंध करणे व झालेली अतिक्रमणे तात्काळ निष्कसित करण्याबाबत वेळोवेळी आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. मात्र अद्यापही क्षेत्रीय स्तरावर त्या अनुषंगाने गांभीर्यपूर्वक कारवाई होत नसल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे. काही प्रसंगी अतिक्रमणास शासकीय जमिनीच्या लगत स्थानिक लोकांकडून विरोध होतो. अशा वेळेस अतिक्रमणास स्थानिक लोकांनी विरोध केल्यास कायदा व सुव्यवस्थेची स्थिती बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र जमिनीच्या मालकी हक्काच्या अनुषंगाने सरकारी यंत्रणेकडून फिर्याद न दाखल केल्यामुळे पोलिसांना परिणामकारक कारवाई करता येत नाही असे गृह विभागाने निदर्शनास आणले होते. त्यानुसार या विभागाने 7 सप्टेंबर 2010 च्या शासन परिपत्रकान्वये सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. शासनाने दिनांक 7 सप्टेंबर 2010 च्या शासन परिपत्रकान्वये निर्गमित करण्यात आलेल्या सूचनांच्या अनुषंगाने क्षेत्रीय कार्यालयाकडून गांभीर्यपूर्वक कारवाई होत नसल्याचे लोकप्रतिनिधी व नागरिकांच्या तक्रारीच्या अनुषंगाने शासनाच्या निदर्शनास आले आहे. त्या अनुषंगाने पुन्हा क्षेत्रीय स्तरावरील अधिकाऱ्यांना सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. शासन परिपत्रक उपरोक्त पार्श्वभूमी आधारे क्षेत्रीय स्तरावरील सत्वर कारवाई होण्यासाठी दिनांक 7 सप्टेंबर 2010च्या शासन परिपत्रकाकडे क्षेत्रीय अधिकाऱ्यांचे लक्ष या आदेशाद्वारे वेधण्यात येत आहे. तसेच त्या अनुषंगाने या आदेशाद्वारे पुनश्च खालीलप्रमाणे आदेश सूचना देण्यात येत आहे. पहिली सूचना आहे, ग्रामीण नागरी भागातील शासकीय पड गायरान जमिनीची तसेच संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ताब्यात असलेल्या मोकळ्या सार्वजनिक जागांची नकाशासह सूची तयार करून ती स्थानिक महसूल कार्यालयात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयात ठळकपणे लावण्यात यावी. त्यासोबत शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा देण्यात यावा. 2. शासकीय पड गायरान जमिनीवर किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सार्वजनिक मोकळ्या जागेवर अतिक्रमण झाल्याचे निदर्शनास आल्यास सदर अतिक्रमण तात्काळ निष्कासित करण्याची कारवाई करावी. 3. शासकीय जमिनीवरील अतिक्रमणास प्रतिबंध करणे ही सदर जमीन ज्या विभागाच्या ताब्यात आहे त्या विभागाची जबाबदारी आहे. त्यामुळे शासकीय जमिनीच्या बाबतीत संबंधित तलाठी, मंडळ अधिकारी, वन जमिनीच्या बाबतीत स्थानिक वन अधिकारी, गायरान व सार्वजनिक जमिनीच्या बाबतीत संबंधित ग्रामसेवक, नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि अन्य प्रकरणात शासकीय जमीन ज्या विभागाच्या ताब्यात आहे त्या विभागाच्या संस्थेचा स्थानिक अधिकारी यांनी तात्काळ पोलिसात फिर्याद देण्याची दक्षता घ्यावी. फिर्याद दाखल करण्याची जबाबदारी एकमेकावर ढकलल्यास वरिष्ठांनी संबंधिताविरुद्ध जबाबदारी निश्चित करून कारवाई करावी. 4. सर्व जिल्ह्यातील अतिक्रमणाबाबत प्रतिबंध निष्कासित करणे, फिर्याद दाखल करण्याबाबत संबंधित जिल्हाधिकारी यांनी सत्वर समन्वय साधून सदर आदेशाच्या अनुषंगाने कारवाई करावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेले आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशाने नावाने माननीय कार्यासन अधिकारी महसूल व वन विभाग यांच्या स्वाक्षरीने हे शासन परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. याची प्रत सर्व विभागीय आयुक्त, जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे, सर्व जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, सर्व तहसीलदार, महालेखापाल, लेखा व अनुज्ञेयता लेखा परीक्षा महाराष्ट्र राज्य मुंबई, महालेखापाल लेखा अनुज्ञेयता लेखा परीक्षा महाराष्ट्र राज्य 2 नागपूर, ज समूहातील सर्व कार्यासने उपसचिव, सहसचिव, महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई, माननीय मंत्री महसूल यांचे खाजगी सचिव, माननीय राज्यमंत्री महसूल यांचे खाजगी सचिव, अप्पर मुख्य सचिव महसूल यांचे स्वीय सहाय्यक, अप्पर मुख्य सचिव गृह यांचे स्वीय सहाय्यक मंत्रालय मुंबई, प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांचे स्वीय सहाय्यक मंत्रालय मुंबई, प्रधान सचिव नगर विकास विभाग यांचे स्वीय सहाय्यक मंत्रालय मुंबई, विधिमंडळ ग्रंथालय विधान भवन मुंबई, माहिती व जनसंपर्क संचालनालय मंत्रालय मुंबई, निवड नसती कार्यासन ज 1 महसूल व वन विभाग इतक्या 16 अधिकाऱ्यांना ह्या शासन निर्णयाचे प्रत देण्यात आलेली आहे. आपणास एक नम्र विनंती आहे, आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आम्ही देत असलेली माहिती आपणास आवडत असल्यास कमेंट करायला विसरू नका व माहिती शेअर करा. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे दररोज विविध 2 ते 3 विषयांची माहिती देण्यासाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
तसेच दुसरी एक विशेष सूचना अशी आहे, gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. gramvikas ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची जबाबदारी आपली स्वतःची असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकीसाठी gramvikas ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी वा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा नक्की करण्यात येईल. आता आपण बघूया की अतिक्रमण नियमाकुल किंवा त्या प्रतिबंध बाबतचे शासन निर्णय आपणास कुठे उपलब्ध होतील. तर gramvikaseseva.com हे संकेतस्थळ gramvikas ई सेवा टीमतर्फे तयार करण्यात आलेले असून यावर विविध विषयांची शासन निर्णय, अधिसूचना, परिपत्रक उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण बघू शकता स्क्रीनवर, तर अतिक्रमण या विषयाशी संबंधित शासन निर्णय यावर अद्ययावत अपलोड केलेले आहेत. आपणास दिसत असेल ऑरेंज कलरची जी काही लिंक आहे त्यावर आपण क्लिक केल्यास ते त्या दिनांकाचा शासन निर्णय आपण डाउनलोड करून घेऊ शकतात. यापूर्वी प्रसारित झालेले अतिक्रमण या विषयाशी संबंधित व्हिडिओ आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक्स देण्यात आलेली आहे. त्यावर जाऊन आपण त्या दिनांकाचा शासन निर्णयाचा व्हिडिओ आपण आपल्या माहितीसाठी आपण पाहू शकतात. तसेच ह्या संकेतस्थळावरील शासन निर्णय आपण आपल्या माहितीसाठी व उपयोगासाठी आपण डाउनलोड करून घेऊ शकतात. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतचा आपला अभिप्राय आपण जरूर कमेंटमध्ये नोंदवावा ही विनंती. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. धन्यवाद.